नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. आज आपण बघणार आहोत माणिकराव कोकाटे चुकीचं काय बोलले. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पीक विमा योजनेविषयी बोलताना एक वाक्य बोललेले आहेत किंवा 2-3 ओळी बोललेले आहेत. त्यामध्ये ते असं म्हणतात की कोणत्याही योजनेमध्ये 2-5% गैरप्रकार हे होतच असतात, परंतु यापुढे अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी आम्ही अधिक पारदर्शक पद्धतीने योजना राबवणार आहोत. माणिकराव कोकाटे यांच्या या विधानाचा विपर्यास करून माध्यमांनी सध्या माणिकराव कोकाटे हे सरकारमध्ये 2-5% भ्रष्टाचाराला मान्यता देत आहेत असा अर्थ काढलेला आहे. मुळात गैरप्रकार आणि भ्रष्टाचार या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत, परंतु माध्यमांना माणिकरावांना पकडायचंच आहे असं दिसतंय. माणिकराव कोकाटे हे मंत्री झाल्यापासून त्यांच्या आक्रमक शैलीमुळे माध्यमांसाठी ते लाडके झालेले आहेत. राज्यातील कोणताही विषय असो ते माणिकरावांशी बोलून त्यांचं मत त्यावर जाणून घेतात आणि माणिकरावही आपल्या ग्रामीण ढंगामध्ये अशा प्रश्नांची बेधडक उत्तरं देत असतात. माध्यमांना अशी बेधडक उत्तरं देणारी आणि माध्यमवीरांचा म्हणजे पत्रकारांचा तोंडावर अपमान करणारी माणसं फार आवडत असतात. त्यामुळे माणिकराव कोकाटे सध्या माध्यमांचे लाडके आहेत. परंतु माध्यम ही दुधारी तलवार आहे, ती कोणत्याही बाजूने तिला टोकदार असतेच, त्याच्यापासून इजा होण्याचा धोका असतो. माणिकराव यापूर्वी केवळ सिन्नर तालुक्याच्या राजकारणापुरते मर्यादित असल्यामुळे किंवा मर्यादित माध्यमांमध्ये त्यांचा वावर असल्यामुळे त्यांना याचा अनुभव नसावा, परंतु एक महिन्यामध्येच माणिकरावांना आता माध्यम नेमकी दुधारी असतात म्हणजे काय असतात याचा अनुभव आला असेल. माणिकराव यांचं विधान मुळात काही आक्षेपार्ह नाही, यात काही चूक नाही. माणिकराव यांनी असं म्हटलं आहे, कोणत्याही योजनेमध्ये 2-5% गैरप्रकार होतातच. या विधानाचा अर्थ घेण्यासाठी आपण लाडकी बहीण योजनेचं उदाहरण घेऊ शकतो. लाडकी बहीण योजनेमध्ये प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळणार आणि निवडणुकीच्या आधी ही योजना जाहीर केल्यामुळे अनेक लोकांनी अपात्र असतानाही त्या योजनेत भाग घेतला. निवडणुकीच्या तोंडावर सरकार आपल्याला अपात्र ठरवणार नाही याची त्यांना खात्री होती. यामुळे इन्कम टॅक्स भरणारे, सरकारी नोकरीत असणारे यांनीही या योजनेत सहभाग घेतला. ज्यांच्याकडे चारचाकी वाहनं आहेत त्या घरातील महिलांनीही लाडक्या बहिणीसाठी फॉर्म भरला. एवढेच नाही तर अनेकांनी आपल्या घरातील महिलेच्या अर्जासोबत पुरुषांचं आधार कार्ड दिलं आणि बँक अकाउंटही त्यांचंच दिलं. यामुळे महिलांसाठी आलेले पैसे पुरुषांच्या खात्यात जमा झाल्याची अनेक उदाहरणं आहेत.
म्हणजेच लाडकी बहीण योजनेमध्ये साधारणपणे 2-5% असे लोक असतील की जे योजनेसाठी पात्र नसतानाही त्यांनी अर्ज केलेले आहेत आणि त्या योजनेचा लाभ घेतला आहे. या 2-5% लाडकी बहीण योजना बंद करणार का, हा जो प्रश्न आहे असाच प्रश्न माणिकराव कोकाटे यांनी विचारलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ई पीक विमा योजना म्हणजे 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, या 1 रुपयाच्या पीक विमा योजनेबरोबर सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी जसे अर्ज भरले तसेच महा ई सेवा केंद्र चालकांनीही अनेक खोट्या दाखले मिळवले, 7-12 उतारे मिळवले आणि त्याच्या आधारे अर्ज भरले आणि स्वतःचे मोबाईल नंबर आणि बँक खातं दिलं. अशा प्रकारची चुकीच्या पद्धतीने अर्ज भरलेली 25 लाखापेक्षा अधिक प्रकरणं आहेत. कृषी विभागाने या प्रकरणांचा शोध घेतला आहे, त्यांना अपात्र ठरवलं आहे. त्यांच्या खात्यात पीक विमा योजनेचा 1 रुपयाही जमा झालेला नाही. एवढंच नाही तर या योजनेमध्ये गैरप्रकार करणाऱ्या महा ई सेवा केंद्र चालकांवर फौजदारी गुन्हेही दाखल झाले आहेत. माणिकराव कोकाटे बोलत होते ते हे उदाहरण आहे की असे गैरप्रकार होत असतात. मात्र गैरप्रकार म्हणजे भ्रष्टाचार असा समज करून माध्यमांनी माणिकराव कोकाटे यांना कॉर्नर करण्याचा प्रयत्न चालवला आहे. प्रत्येक वेळेस बाईट देताना समोर कोणीही नेता असो त्यांना माणिकराव कोकाटे असं बोलले, तुमचं मत काय असं विचारलं जातं. अर्थात विरोधी पक्षाच्या नेत्यांसाठी ही संधीच चमकण्यासाठी मिळत असल्यामुळे माणिकराव यांनी जणू काही सरकारमध्ये भ्रष्टाचार करण्यासाठी 2-5% मुभाच दिली आहे किंवा अशी मुभा मिळावी अशी माणिकरावांची इच्छा दिसते, अशा आविर्भावात सगळं बोलणं चालू आहे. परंतु माणिकराव यांच्या बोलण्यात काही चुकीचं नाही. याच्यासाठी आपल्याला अगदी एक मोठं उदाहरण बघता येईल. 1985 मध्ये अपघाताने राजकारणात आलेले राजीव गांधी हे खासदार झाले आणि पंतप्रधानही झाले. राजीव गांधी हे मिस्टर क्लीन म्हणून ओळखले जातात. राजीव गांधी यांच्या काळात नव्या भारताचं किंवा 21व्या शतकाचं मोठं अभिवाचन किंवा मोठं स्वप्न दाखवलं जात होतं. त्या काळामध्येही राजीव गांधी यांना सरकारी पैसा किंवा सरकारी योजनांचा पैसा हा गरिबांपर्यंत जसाच्या तसा जात नाही याचं दुःख होत. ही वेदना व्यक्त करताना ते म्हणाले होते, जेव्हा सरकार गरिबांसाठी 1 रुपया देतं त्यावेळेस त्या शेवटच्या घटकापर्यंत केवळ 10 पैसे पोहोचतात, म्हणजे 90 पैसे मधली यंत्रणा परस्परांमध्ये वाटून घेते असा त्याचा अर्थ होता. पण राजीव गांधी यांच्या विधानाचा अर्थ असा कुणीही काढला नाही की राजीव गांधी हे 90% भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देत आहे किंवा कुठल्या योजनेमध्ये 90% भ्रष्टाचार व्हावा असं त्यांचं म्हणणं आहे.
तशाच पद्धतीनं माणिकरावांच्या बोलण्याकडे बघितलं गेलं पाहिजे. माणिकरावांनी 2-5% लोकांनी 2-5% भ्रष्टाचार व्हावा अशी भूमिका मांडलेली नाही, तर ते म्हणतात की योजना अधिक पारदर्शक व्हावी आणि हा गैरप्रकार टाळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यांच्या बोलण्यातही तीच भावना आहे की जे गैरप्रकार होत आहेत त्या गैरप्रकारांना आळा बसला पाहिजे. परंतु माणिकरावांच्या विधानाचा विपर्यास केला जात आहे आणि त्यांना कॉर्नर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. माणिकराव कोकाटे यांच्या विधानामध्ये काहीही चुकीचं नाही, त्यांनी वस्तुस्थिती मांडलेली आहे आणि या योजनांमधील गैरप्रकार टाळावा अशी त्यांची प्रामाणिक इच्छा दिसते आहे. माणिकराव कोकाटे खरोखर चुकीचं बोलले असतील तर त्यांना निश्चितपणे जाब विचारला पाहिजे, परंतु जी गोष्ट ती बोललेच नाही त्या गोष्टीसाठी त्यांना गुन्हेगार ठरवण्याचा प्रयत्न हा चुकीचा आहे, एवढंच या निमित्ताने. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.